नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सायंकाळचे 5 वाजले होते, थोडीशी भूक लागली होती, म्हटलं नंतर जेवण करायचंच आहे. तर मग मस्त मॅगी केली, सर्वांनी मॅगी एन्जॉय केली. तर बाहेर मस्त असं पावसाचं वातावरण झालेलं होतं, तर मग चहा प्यावा वाटला, तर मग चहा केला, चहा पण पिऊन घेतला. त्यानंतर मग घरातल्या गणपती बाप्पाची आरती केली. आम्हाला मंडळाचे जे गणपती बाप्पा आहे तिथे पण आरतीसाठी जायचं होतं, तर घरातल्या गणपती बाप्पाची आरती वगैरे करून घेतली. शिवचं असं असतं ना, तर मीच ववळणार, मीच सर्वांना प्रसाद देणार, आरती पण होत नाही, बाप्पाला आरती पण देत नाही, तर लगेच प्रसाद वाटण्याची तयारी होऊन जाते त्याची. तर मग त्यांनी जेवणामध्ये बाहेर गेले होते, तर मग म्हणे मी पार्सलच घेऊन येतो. तर मग त्यांनी मिसळ आणलेली होती, मग स्वयंपाक काय केला नाही, तर मग सर्वांनी मिसळ एन्जॉय केली आणि जेवण वगैरे करून घेतलं. सगळे घरातले भांडे वगैरे आवरून घेतली आणि आम्ही गेलो बाप्पांच्या आरतीला. आमचे जे लहान मुलांनी इथे बाप्पा बसवले आहेत त्यांच्या आरतीला, तर आरती वगैरे झाली आणि बघा लहान मुलांचं कसं मस्त एन्जॉय चालू आहे.
लहान मुलांची वक्तृत्व स्पर्धा घेत होतं. तर शिव बघा, त्याला राष्ट्रगीत म्हणायचं होतं. त्याला म्हटलं गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू म्हण, तर नाही म्हणे मला राष्ट्रगीत म्हणायचं. तर त्याने राष्ट्रगीत बोललं. काही नाही, फक्त लहान मुलांचं मनोरंजनासाठी मस्त घेतली ही स्पर्धा.
मी आज तुम्हाला माणुसकी विषय भाषण देणार आहे. नारळाला डोळे असतात पण बघता येत नाही. टेबलाला पाय असतात पण चालता येत नाही. कपाला कान असतो.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती, महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालिले सने, दरबार कुस्ती बेगम, बडी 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 बेगम म्हणजे आई आई.
तर त्याला एक ताकद पाहिजे होती, त्याच्यासाठी त्यांनी एका मोठ्या डोंगरावर
मी इयत्ता 6वी तुकडी अ मध्ये शिकतो. मी आज तुम्हाला गणपती बाप्पांविषयी माहिती सांगणार आहे. गणेश चतुर्थी हा हिंदू धर्माचा एक प्रथम सण आहे. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झालेला, म्हणून आपल्याला गणपती बाप्पा आवडतात, म्हणून आज आपण
असं मस्त सर्वांनी ज्याचे त्याचे 5-5 ओळी त्यांना पाठ करून यायला सांगितलं होतं. तर त्यांनी जसं जमेल तसं मस्त केलं, पण मस्त करतात लहान मुलं पण. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायचं विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण कसं आहे की व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, व्हॉईस देणं खूप मेहनत लागते त्यामागं आणि कोणी पण काहीतरी अपेक्षा असते, त्यामुळेच हा प्लॅटफॉर्म निवडला आहे. तर प्लीज धन्यवाद.